Preview.
कडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेलो आहोत. तर ज्या महिलेवर काही थोड्या दिवसाच्या पूर्वी कडेगावमध्ये महिलेला अत्याचार झाला, त्या कडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण आलो. पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. जाधव साहेबांशी आपण चर्चा केली. जाधव साहेबांनी आपल्याला कायद्याच्या ज्या काही चार गोष्टी बोलल्या त्या कायद्याला अनुसरून आहेत आणि जे काही हसबनीस यांनी त्या महिलेला अत्याचार केला त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही नॅशनल सोशलिस्ट पार्टीच्या माध्यमातून कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. तरी त्या महिलेला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही संघर्ष चालू आहे आणि हसबनीस सारख्या हरामखोरा PIला मस्ती त्याची उतरवण्याची साठी आम्ही ह्या पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. तरी न्यूजच्या माध्यमातून, सर्व पक्षाच्या माध्यमातून आम्ही इथं पोहोचलेलो आहे. तरी सांगली जिल्ह्यामध्ये आज तो व्यक्ती फरार आहे. तो माणूस जर का सांगली जिल्ह्यामध्ये आढळला तर माझ्या महिला वर्ग ज्या असतील, सर्वच आमचे पदाधिकारी असतील, कायद्याचा कुठलाही विचार न करता त्याला ठेचून काढल्याशिवाय आम्ही सर्व राहणार नाही, एवढंच आम्ही प्रशासनाला सुचवतो. पालकमंत्री जयंत पाटील साहेब, आपण कॅबिनेट मंत्री आहात, थोडंसं तुम्हीही ह्या जातीनं लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या महिलेला न्याय मिळावा यासाठी आम्ही इथं शांततेत करोनाच्या ज्या काही अटी असतील, प्रशासनाच्या ज्या काही अटी असतील त्या सर्व अटीला धरून शांततेत आम्ही आज आलेलो आहे. पण ही शांतता साहेब लई दिवस टिकणार नाही. आमचा कुठंतरी ताबा सुटला तर प्रशासनाने कुणालाही आम्हाला विचारू नये. पोलीस स्टेशनला कुलूप लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पुढच्या वेळी आल्यावर पिंगळे साहेबांकडं हा सगळा जो काही आहे तो रिपोर्ट आहे, पिंगळे साहेब तपास करतायत असं बोललं जाते. पिंगळे साहेबांना ही विनंती आहे, करोनाच्या काळामध्ये आम्ही SP साहेबांनाच भेट घेणार होतो, पण ते पॉझिटिव्ह निघले, त्यामुळे आम्ही भेटलो नाहीये. पण पिंगळे साहेबांनाही सोशल मीडियाद्वारे आम्ही विनंती करतो की ह्याचा तपास लवकरात लवकर व्हावा आणि त्या हरामखोराला लवकरात लवकर पकडून त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.